आपली निवडणूक पार पडली. दादा, जसं आता मगापासून सगळ्यांनी बोलले की हा एक विचार विनिमय बैठक आहे. सगळ्याप्रमाणे मलाही आनंद झाला की तुमच्यासारखंच आमच्या बी गावात कार्यकर्ते आहेत. आम्हाला बी जसं सांगितले का बाबा, त्यांना सांगायचं अनिल सावंत अभी जिंदा आहे. आणि लक्षात ठेवा, मी जास्त काय या ठिकाणी बोलणार नाही. गर्दी त्या ठिकाणी असते जिथं माल फेकला जातोय. आज तुम्ही सगळे जे एकत्रित आलाय हे आपण फाउंडर आहे एवढं लक्षात ठेवा. होय, पराजय जे होतील उद्या आपला यश मिळेल नाही मिळेल, अजून पन्नास वर्ष लागू द्या, पण अनिल सावंतांनी जी आमच्यासारखी शेतकऱ्याची पोरं जी राजकारणामध्ये तयार केली ना, हे गट कोणी तयार केलं नाही एवढं मला त्या ठिकाणी सांगायचं. तुम्ही या ठिकाणी प्रत्येक प्रत्येक जण आमच्या एका किल्ल्याची वीट आहे. या ठिकाणी मला आवर्जून दादा सांगायचं आहे, हा पराजय तुमचा जरी असला हा विजय आमच्या कार्यकर्त्याचा एवढं सांगतो, कारण आमचा एक गट तयार त्या ठिकाणी झाला. तुमच्या सगळ्यांना हात जोडून सलाम करतो. आज पराजय झाला, वाईट वाटलं, मी इलेक्शन झाल्या झाल्याच त्या ठिकाणी गेलो. होय, थोड्या अडचणी आल्या, आपण काही ठिकाणी कमी पण पडलो, आपल्या आपल्यात देखील आपला विरोध झाला. पण मला आवर्जून सांगायचं, आपले विरोधक हे ते आहेत. आपल्या आपल्यातले मतभेद विसरा, जिथे कमी पडलो तिथले विचार करूया. आणि खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या पोरांना दादा तुम्ही जी संधी दिली, तुम्ही तर बघितलं मी पस्तीस गावच्या पाण्यासाठी अक्षरशः लोकांना भीक मागितली की एकदा बाबा या दा माणसाला संधी द्या, पण कदाचित कुठेतरी मीच कमी पडलो, कुठेतरी पांडुरंग कमी पडला, पण त्या ठिकाणी पांडुरंग भगवान के यहाँ देर है लेकीन अंधेर नाही, एवढं मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि तुम्ही ज्या ताकदीने आमच्यासोबत आहात, दादांच्या सोबत आहात, बाकीच्या ठिकाणी गेल्यावर बघा की त्या ठिकाणी तुम्हाला कार्यकर्ता म्हणून संबोधलं जाईल, पण या ठिकाणी कसलंही काम असू द्या, ह्या सत्ताधाऱ्यांच्या छताडावर बसून काम करणारी आमची शेतकऱ्याची अवलाद आहे. मला एवढं सांगायचं, सत्तेत असून काम करण्याला मजाच नाही. सत्तेत उलट आता आता राजकारण खेळायलाही मजा, कॉलर असं करून आम्ही तर आता कामं काढणार, यांच्याकडे जायची गरज नाही. मंत्रालय हरते राव इथनं काय गरज आहे, आमदार खासदाराची आपल्याला गरज पडणार कधी? तुम्ही सांगायचं पाच वर्षात आमदारकडे गेला, तुमचं कसलंही काम असेल, कोणतीही गोष्ट असेल, सुखदुःखात अनिल दादा त्या ठिकाणी असतील. आणि तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात त्या आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्या भागामध्ये ज्याचं कोणाचं काय दुःखद घटना घडली, जिथं सुखाचा प्रसंग आहे, एखादं लग्न आहे, त्या ठिकाणी अनिल दादांना तुम्ही आवर्जून बोलवा. ऑफिसची संपर्क साधून दादांना जनतेत न्यायचं काम हे तुम्ही करायचं आहे. जाता जाता शेठजी एवढंच सांगेन, बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण मी कुठेतरी कमी पडलो. अक्षरशः भीक मागून जरी लोकांनी माझ्यावर विश्वास केला नाही, मी कमी पडलो, मी मान्य करतो माझी चूक. पण दादा ती चूक मी आज या ठिकाणी मान्य करतोय, तर तुम्हाला येत्या काळात आमदार करूनच मग मी भाषण करेन, एवढा शब्द मी थांबतो. धन्यवाद.